नमस्कार, मी नंदिनी चौधरी. कांद्याची पात स्वच्छ धुतले आणि असं बारीक चिरून घेतले. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतले. लसूण खलबत्त्यात चेचून घ्या, खलबत्त्यात चेचून घ्या, टेस्ट छान येतं. हरभरा डाळ चार तास भिजत ठेवलेले, छान भिजले बघा. मीठ, धणं जिरं पावडर, अख्खे जिरं, मोहरी, तीळ, अख्खे जिरे मिक्स करून ठेवले. हळद, प्लेन तिखट, हिंग पावडर आणि तेल, कढीपत्ता. चला तर आता आपण फोडणी घालूया. तेल तेल तापलं, अख्खे जिरे, मोहरी, तीळ. मोहरी तडतडले, मोहरी तडतडल्यानंतरच हिंग पावडर घाला, कढीपत्ता घाला आणि कांदा घाला. आता मी हे रेग्युलर कांदा घातले. ह्या पातीचा जो कांदा असतो ना, ते मी भाकरीबरोबर वरनं खायला आवडतं म्हणून भाजीत वापरत नाही. तुम्हाला जर काय भाजीत घालायचं असलं तर बारीक चिरून घाला, छान लागतं भाजी. मी रेग्युलर कांदा घातले. हळद, लसूण, लसूण पण तेलातच टाका म्हणजे छान भाजतो लसूण. आता आपण कांदा एक पाच मिनिट भाजून घेऊया. भाजल्यानंतर दाखवते. कांदा छान भाजलं, लसूण भाजलेलं पण छान वास आलं. कांदा पात एकच सेकंड कांदा पात तेलात भाजून घेऊया, एकच मिनिट. कांदा पात तेलात भाजून घ्या, हां, भाजी छान लागतो. भाजून झाल्यावर दाखवते.
कांदा पात भाजलं हे पहा, धणं जिरं पावडर, चवीनुसार मीठ, प्लेन मसाला तिखट. खूप छान लागतं भाजी, करून बघा. आणि हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ ना रात्रीच भिजत ठेवा, चालतं. छान डाळ भिजू दे तरच भाजी छान लागतं. कचकच असेल तर भाजी छान लागत नाही, त्यामुळं डाळ छान भिजवून घ्या. दोन मिनिट सगळं मिक्स करून घेऊया. डाळ आणि मसाला सगळं छान मिक्स करून घेतले. आता हे डाळ शिजवण्यासाठी पाणी घाला, एक अर्धा कप पाणी घाला आणि डाळ शिजवून घ्या. खूप छान भाजी लागतं. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गुळाचा खडा टाका. तर चला आता आपण झाकून भाजी शिजवून घेऊया. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. माझी रेसिपी तुम्हाला आवडते ना, नक्की कमेंट्स करून सांगा. एकदम टेस्टी आणि मस्त होतं. मी सांगितले ना, सेम करून पहा. कांद्याची पात पण जरा तेलात ना भाजून घ्यायचं आणि मग डाळ घालायचं, म्हणजे भाजी छान होतं, टेस्टी लागतं. कांद्याची भाजी, कांद्याची पात ना तेलात तळल्यामुळं टेस्ट खूप छान येतं.